आम्ही पर्वती पायथ्यापाशी आलोत. आज हिला सुट्टी होती, म्हटले मला घरात करमत नाही, आपण फिरायला जाऊ कुठंतरी. त्यामुळे हिला पर्वती पायथ्याला आणलंय. म्हणजे पर्वतीचा डोंगर आहे, मस्त फिरण्यासारखं आहे, शांत वातावरण आहे, जंगल आहे पूर्ण. हो का, असं जंगल आहे, वन विभाग. ओम भगभुगे भगनी भगभुगे, ओम भगभुगे भगनी भगभुगे, बघ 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 बघा, हे बघा बघ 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 चाललाय. वातावरण बघा, विषय गंभीर. चिमण्यांसाठी खायला घेऊन चालले ते. हरिण पण एका जागा थांबलाय, स्टॅच्यू हे बघा, हे पण हरिण. हे काळू मामा आमचा. अरे बापरे, अजून कुठे गेला? इकडे आहे बघा. कालिया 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 कालिया, झिंझिन झिंझिन. अरे विडू, हे जागी खडेला आहे आपण. हे बघा फुल पाखरू उद्यान, छान किती दिसते फुलपाखरू. अरे वा, हे गेट का बंद केलं यांनी? मेरा साया. बस काय, बस आता जायचं का घरी? हा, अरे चल घरी. लोक इथे बावळट गेलं बाकीचे फिरायला, आणि म्हणे वॉकिंगचं आहे, इथे चालायला आले लोक.
चालायला चालेल.
आता हे काय येड पडत का? हे चालत का? हे कशाला चालणार आहे? हा, जे घरं आहेत ना जुने असणार ते पडीक पडलेत. आणि पार्टिशन का केलंय की लोक काय करतात, घरामध्ये जायचं, काही नावं टाकायचे, काही दारू प्यायची, हे करायचे, काही लफडे करायचे. त्याच्यासाठी हे पार्टिशन केलं की सेफ्टी राहील म्हणून. प्रत्येक घराला चारी साईडनं पार्टिशन केलं आहे, आर्मीचर केलं आहे. भाऊ आले. ढांटा आजा आजा दिल ने छोडे, रात की मटकी तोडे, कोई गुडलक निकाली. हे झाड मस्त आहे पण क्वालिटी झाडे उंच गेले. पण हे माझी बहीण असती तर ती घेऊन गेली असती बिचारी. पूजा ये ग, सरपण घेऊन जा. तुम्हाला एक मजा दाखवतो. बायकोनी घरातून निघताना म्हणली मला करमत नाही, तर आपण कुठेतरी एका गार्डनला जाऊ. बरं, गार्डनला गेलो. गार्डनला गेल्यानंतर तिथं फिरल्यानंतर 10 ते 15 मिनटं झालं. त्याच्यानंतर डायरेक्ट कुठं घेऊन आले बघा. म्हणजे किती हुशार बायका. काय बोलायचं बघा. नाही काय बोलायचं, काय बोलायचं काय, असं तर लपडं या बायकांचं. आता आम्ही डोसा, इडली डोसा खायला आलोय आणि आता खायचंय. चाय चाय चायकी चायकू चायकू जालकू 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 मॅलकू चालकू मॅकू मॅकू मॅकू. हे बघा डोसा डोसा काय
डोसा इडली नाही, पण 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 डोसा.
पंच डोसा, काय पंच डोसा, पंच.